ऐका.
ऐका हो ऐका.
दादा ऐका.
ऐका हो ऐका.
मावशी ऐका.
ऐका हो ऐका.
काकू ऐका.
ऐका हो ऐका, आरोग्याची गोष्ट ही ऐका.
गोष्ट ही आम्हा तुम्हा सर्वांची.
ऐका हो ऐका. सॉरी, आरोग्याची ही गोष्ट तुम्हा आम्हा सर्वांची.
गोष्ट ऐका. अगं दोन तीन दिवस झाले माझ्या पोटात खूप दुखतंय आणि कितीही खा पण खाल्ल्यावरती मला पूर्ण अशक्तपणा आल्यासारखंच वाटते आणि असं थोडं थोडं पोटामध्ये दुखतंय आणि कळ मारल्यासारखे होते. तर काय झालं असेल बरं मला? पण मला खूपच त्रास होतोय अगं.
अगं तू थांब इकडे, तुला सांगते. तुला ना जंत झालेत वाटतं पोटात.
जंत ते काय असतं?
थांब सांगते जंत म्हणजे काय. जंत म्हणजे हे जंत ही अं, जंत जंत हे आपल्या पोटामध्ये होतात, तर त्याच्यामुळे आपण आजारी पडतो. आजारी म्हणजे कितीही आपण खाल्लं, काही जरी अं, कितीही खाल्लं तरी ते आपल्या अंगी लागत नाही. अंगी न लागल्यामुळे आपल्याला अशक्तपणा येतो, तोंडावरती चट्टे वगैरे होतात येतात, पांढरे चट्टे येतात, व्हिटॅमिन्सची कमतरता होते, रक्ताची कमतरता होते, त्यामुळे ॲनेमिक सुद्धा होऊ शकतो.
ते कशा ते कशामुळे झालं असेल बरं?
तुला
मी तर असं काहीच खाल्लेलं नाहीये.
अगं खा नुसतं खाण्यामुळे होत नाही ते, तर जंत ह्यामुळे होतं. तू अनवाणी पायाने चालतेस, पायामध्ये चप्पल घालत नाहीस ना, मातीतली जे जंत आहेत ते तुझ्या पाया पायाला चिटकली असतात, त्या तशीच तू घरामध्ये जातेस, मग घरामधली खालची वस्तू एखादी उचलून तू कधी कधी तोंडामध्ये पण हात घालतेस का, हात घालतेस की नाही? परत तू वॉशरूम जेव्हा बाथरूमला जातेस हात धुतली पाहिजे, हात पण धुत नाही किंवा नखं कापलेली नाही, ती पा मातीमध्ये खेळतेस तू, मातीमधली जी जंत आहे ते तुझ्या नखामध्ये जातात, नखांमध्ये जाऊन ते तोंडावाटे अन्नावाटे तुझ्या पोटात जातात, आणि मग ती एकदा जर पोटात गेली की झाली, तिथंच चिटकून बसतात.
अच्छा बरं, त्याच्यामुळे माझ्या पोटात दुखतंय. बरं मग मी आता ह्याच्यावरती काय उपाय करावा?
हा थांब, तुला आता उपाय सांगेल बघ श्यामल.
तर तुझ्या पोटात जंत होऊ नये म्हणून तू त्यासाठी काय उपाय करायला हवं? तू कुठेही बाहेर फिरताना अनवाणी पायाने फिरायचं नाही, कायम पायात चप्पल घालायची. परत तू शौ टॉयलेटला वगैरे जाऊन आल्यावर स्वच्छ साबण पाण्याने हात धुवायचे, खायच्या आधी हात धुवायचे. बाहेरचं उघड्यावरचं काही खायचं नाही, कारण त्यावर इकडे तिकडे फिरलेल्या घाणीवरच्या माशा बसतात, त्यामुळे ते अन्न दूषित झालेलं असतं. त्यामुळे तू ते खातेस तर तुझ्या त्यामुळे पोटात दुखतं, त्यामुळे पोटात जंत होतात. तर तू बाहेरचं उघड्यावरचं खायचं नाही आणि उघड्यावर शौचास जायचं नाही. समजलं?
आता ह्याच्यासाठी उपाय म्हणून आपल्या भारत सरकारने आपल्यासाठी वर्षभरातून दोनदा जंतनाशक मोहीम ही राबवली जाते सहा सहा महिन्याच्या अंतराने. तर त्याच्यासाठी तुला त्याचा लाभ त्या गोळीचा तुला कुठं कुठं भेटेल, तर गावामध्ये अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र, शाळा याच्यामध्ये तुला तो लाभ भेटेल. तर त्याच्यामध्ये अंगणवाडी कार्यकर्ती, आशा स्वयंसेविका या असतात किंवा ए एन एम असतात, ते तुम्हाला ती गोळी देतात. तर त्याच्यामध्ये एक ते दोन वर्ष वयोगटातील बालकांना ती गोळी मोहिमेमध्येच पाण्यात विरघळून खाण्यास दिली जाते आणि दोन ते एकोणीस वयोगटातील मुलांना ती गोळी चावून खाण्यासाठी समोरच द्यावी. आणि फक्त हे ध्यानात घ्यायचं आपण की गोळी देण्यापूर्वी बालकाने काही खाल्लंय का, तर हे बघायचं आपण त्याच्यामध्ये.
आता आपण हे तर ऐकलं आपण जंत कशामुळे होतात, का होतात आणि त्याच्यावरती उपाय काय आहे. मग आपण हातात तर धुवायचं म्हणून सांगितलं, हात स्वच्छ धुवायचे, पण हातात कुठल्या पद्धतीने धुतले पाहिजे, किती वेळ धुतले पाहिजे हे पण आम्ही सांगणार आहोत एका गाण्यामधून. हातात खेळतो पैसा,
हातात खेळतो पैसा,
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
बाळ चोखतो अंगठा,
बाळ चोखतो अंगठा,
बाळ चोखतो अंगठा,
बाळ चोखतो अंगठा,
एक घास चिऊचा,
एक घास चिऊचा,
एक घास काऊचा,
एक घास काऊचा,
बाबाच्या हातात घड्याळ,
बाबाच्या हातात घड्याळ,
बाबाच्या हातात घड्याळ,
बाबाच्या हातात घड्याळ,
आईच्या हातात बांगड्या,
आईच्या हातात बांगड्या,
आई मोडते काला,
आई मोडते काला,
आई मोडते काला,
आई मोडते काला,
दादा धुतो हात,
दादा धुतो हात,
दादा धुतो हात,
दादा धुतो हात,
चिमणी उडाली भुरकन, चिमणी उडाली.
खूप छान केलं तुम्ही सगळ्यांनी. आणि खरं तर हे मोठ्या.